परभणी जिल्ह्यातील थडी उकलगाव येथील सरपंच सौ अनुराधा लहुपुरी यांनी सामाजिक बांधिलकी जपत एक आदर्श उदाहरण घालून दिले आहे. आपत्कालीन परिस्थितीत जनतेच्या मदतीसाठी हातभार लावत त्यांनी आपल्या सरपंच पदाच्या एक महिन्याच्या मानधनाचा धनादेश मुख्यमंत्री सहाय्यता निधीस दिला. अशा संवेदनशील व समाजाभिमुख कृतीमुळे ग्रामपातळीवर जनसेवेची खरी भावना अधिक दृढ होत आहे, असे अभिनंदन परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केले.
मंडळी, जेंट्स कपड्यांसाठी परफेक्ट फिटिंग, ट्रेंडी डिझाईन्स आणि आकर्षक स्टाईल हवी आहे का? तर भेट द्या वडगावकर tailors. Gents super specialist professor Pramod भाऊ हातागडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक शिवणीत उत्कृष्टता आणि अनुभवाचं दर्शन. पत्ता: खानापूर फाटा, वसमत road, Parbhani. Call now nine seven six five five seven four zero zero six. Vadgaonkar tailors, जेथे शिवण नाही, कलाकृती घडते.
आमच्या सरपंच अनुराधा लवपुरीताई यांनी ह्या दुष्काळ परिस्थितीवर अ, शेतकऱ्यांना छोटीशी भेट म्हणून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मुख्यमंत्री सहायता निधीसाठी त्यांचा सरपंच पदाचा एक महिन्याचा पगार या ठिकाणी त्याचा चेक माझ्या हाती देऊन की मुख्यमंत्री महोदयांना हा चेक पोहोचवा अशी विनंती केली आहे. अनुराधाताई, तुमचं खूप खूप मनापासून आभार की तुम्ही खूप छान पुढाकार घेतलेला आहे आणि मला खात्री आहे, अनु- अनुराधाताईंना बघून सर्वच सरपंच आणि अनेक वेगवेगळे पदाधिकारी सुद्धा या मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आपापल्या परीने जे काय होईल त्या पद्धतीने अ, सहकार्य करतील. परत एकदा आपले धन्यवाद, आभार.